नवरात्रीचा आठवा दिवस, रंग होता मोरपंखी. तर कसे गेले आठ दिवस समजलं सुद्धा नाही. असं एक पुजारी झाल्यासारखं वाटत होतं. सकाळी उठणं, सगळं स्वच्छता करणं, देवीला साडी घालणं, एकदम असं पुजाऱ्यासारखंच छान असं घरात वातावरण झालं होतं. तर सगळं देवी मातेचं कसं एक दीड तास लागायचा आरती होईपर्यंत. खूप छान असं वातावरण, प्रसन्न वातावरण. सकाळी सकाळी घरामध्ये देवीची आरती वगैरे व्हायची, देवीला प्रसाद वगैरे करायचा. ह्यातच सगळे दिवस असे कसे गेले ते समजलंसुद्धा नाही. आणि बघता बघता आठ आठवा दिवस आला. तर सगळं सक सकाळची देवीची आरती वगैरे, लगेच मंदिरात जाणं, मंदिरात जाऊन देवीची आरती करणं, आणखीन वेगळे दांडिया, गरबा, वेगवेगळे उपवासाचे पदार्थ करणं, ह्यात कसे दिवस गेले समजलंसुद्धा नाही. आणि आठवा येऊ आठवा दिवस येऊन थांबला. तर आपण देवी बसायची म्हणून चांगली स्वच्छता वगैरे करतो. तर असे स्वच्छता वगैरे करून झाली, देवीचे आठ दिवस पण संपले आणि आता आला देवी उठायचा दिवस. तर देवी उठायचा दिवस म्हटलं की लगेच दसरा, तर त्याचा पण आपल्याला तयारी करावं लागतं. तशीच मी पण तयारी करत होते. चला म्हटलं आता थोडासा वेळ आहे दुपारच्या टायमिंगला, तर ना देवासाठी नारळ सोलून ठेवावेत. कसं आहे आपल्याला ना म्हणजे बायां बायकांचं कसं असतं की सगळं नियोजन करावं लागतं, आज काय करायचं, उद्या काय करायचं. तर गट ब उठायचा दिवस आता जवळच येऊन थांबलेत. तर चला म्हटलं आज आता देवीसाठी ना सगळे आपण नारळ सोडून घ्यावेत. आणि आमच्याकडं काय करतात तर सगळ्या देवांना नैवेद्य, सगळ्या देवांना नारळ वगैरे फोडतात. तर मग दुपारच्या वेळेत मी ना असे नारळ सोलत होते. तर मग कसं ज्या असं मोकळ्या वेळेत कामं करून ठेवली तर मग काही प्रॉब्लेम येत नाही. तर बायकांना असंच वेगवेगळं टेन्शन राहतं की को काम करणं, हे करून ठेव, ते करून ठेव, असं कुठलाच दिवस असा ना मोकळा जात नाही. तर कोणाकोणाला असं होतं तर कमेंट करून नक्की सांगा. माझं तर दिवसभर कामच चालू असतं आणि हे आठ दिवस ना कसे गेले ते थोडेसुद्धा समजले नाही. सकाळी उठणं, काम आवरणं, देवीचं आवरणं, देवाची पूजा करणं, मंदिरात जाणं, पाया पडून येणं, आरती करणं, घरची मुलांची शाळा हे ते असे ना सकाळपासून संध्याकाळचं कसं टायमिंग जात होता ते समजलंसुद्धा नाही. तर घरच्याच नारळाचे नारळ ना काढून ठेवलेले, तर ते असे सुकले होते. मग चला म्हटलं मशीनच आहे नारळ सोलायची, तर मा नारळ सोलायच्या मशीनने ना नारळ सोलून ठेवा म्हटलं. सात आठ नारळ लागतात गटाला फोडायला, देवाला फोडायला, परत परड्यांना फोडायला आणि मंदिरात गेल्यानंतर मंदिरात देवीला फोडायला, म्हणून असे चार पाच असे नारळ मी सोलून ठेवत होते. आणि आरव म्हणत होता इतक्या लवकर का सोलते, तर कसं आहे मुलांना काय सांगणार, आपली आपली कामं आपल्याला माहीत असतात, मग परत वेळ पुरत नाही. म्हणून मग आराध्या झोपली ना तोपर्यंतच मग मी अशी कामं करून ठेवत असते. आणि कसे स्वच्छता, काम आणि नीटनेटकेपणा, व्यवस्थित सिस्टमॅटिक काम म्हटलं की ना असं कोणताच प्रॉब्लेम येत नाही आणि चालू असतं. आणि माझं ना नेहमी आघाडीवरच काम असतं. मी अशी ना कधीच घाई गडबड करत नसते. उद्या उद्या काय करायचं आहे ते मी आजच ठरवत असते आणि ते आज उद्याचं निम्मं काम आजच करून ठेवत असते. मला कधीच असं कामाला ना अडथळा येत नाही आणि काम ना नेहमी व्यवस्थित होत असतं. म्हणून ना जेव्हा वेळ असेल तेव्हा ना आधीची म्हणजे उद्याची कामं आपण आधीच करून ठेवली ना आपल्याला कधीच कुठल्या कामात अडचण येत नाही. आता आज आठवी माळ आधी आता कसं आहे, काल सातवी माळ होती, खूप कार्यक्रम वगैरे मंदिरात गेलतो, मग काल काहीच वेळ पुरला नाही. तर आजच्या दिवशी ना थोडंसं निवांत होतं, मग चला म्हटलं आता आपल्याला ना परत नवव्या दिवशी नव म्हणजे घट उठायच्या आदल्या दिवशी पण थोडंसं स्वच्छता वगैरे करावं लागते. मग उद्या तर कसलाच टाईम भेटणार नाही, मग आजच आपण जे काय काम आहे ते करून ठेवणं जरुरीचं आहे, म्हणून असं करत असते मी. तर संध्याकाळी ना <clears throat> सासूबाई ते ना मंदिरात जाणार होते, ते ना त्यांची चर्चा चालू होती आणि त्या म्हणत होत्या की इतक्या लवकर कशाला सोलते, तर माझी कामं अशीच असतात, त्यांना पण माहिती मी कधीच अशी घाई गडबड करत नसते कामामध्ये. तर हे सगळं आवरून ना परत अंगण वगैरे झाडायचं होतं, कसं आहे परत आल आराध्या उठली ना तर लगेच कामाचा ना लय वेळंदळा होतो, त्यामुळे मग चालू राहतं काम. तर ह्या मशीनने ना असे इतके पटपट नारळ सोलतात ना, असे अजिबात वेळ लागत नाही, अशी मी करूनच घेतली आहे मशीन. असे दोन तीन टोचा मारल्या की ना एकदम त्याचे टवचं निघून जातात आणि एक दोनच मिनटात नारळ सोलतो. असं सोलायचं म्हटलं ना तर एका नारळाला अर्धा अर्धा तास लागतो आणि नारळ सोलायचा पण खूप कंटाळा येतो, म्हणून ना नारळ सोलायचीच मशीन आणली. आणि घरीच नारळाची झाडं असल्यामुळे भरपूर सारे नारळाची झाडं आहेत. कसं आहे घरी ना सगळ्या प्रकारचे फळांची झाडं झाडं आहेत, मग नारळाचे तर खूपच आहेत, असे विकण्यासारखे नारळ इतके नारळाचे म्हणजे गार्डनच आहे. त्यामुळं ना असे नारळ पडले की एका जागेवर जमा करून ठेवले ना तर त्याचं खोबरं पण खूप छान होतं. तर पाणी आटण्यासाठी काढून ना असे पक्के झालेले नारळ असे उन्हामध्ये ठेवले की एक दोन महिन्यांनी त्यामध्ये छान असा ना खोबरा तयार होतो. तसं मी पण करत असते, कधीच नारळ हा विषय ना कधीच विकत नाही, खोबरं हा विषय कधीच विकत नाही. तर शेताकडचं जीवन म्हटलं ना तर खरंच खूप चांगलं. शेतात शेतात ना वेगवेगळं काही पण लावता येतं, पालेभाज्या, झाडं, वेगळं आंब्याचं, चक्कूचं, नारळाचं, असे ना एकही झाडं असं नाही ना माझ्या घरी नाही. मी तुम्हाला ना एखाद दिवशी एक पूर्ण डिटेल व्हिडिओ करील की माझ्या घरी गार्डनमध्ये काय फळांची फुलांची झाडं कोणती कोणती आहेत आणि आपल्या अंगणामध्ये ना दारासमोर कुठली कुठली झाडं असावीत, कुठली कुठली झाडं नसावीत, हे पण खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळं ना कुठलं पण झाड लावणं पण अजिबात म्हणजे चांगलं नाही. जे आपल्या अंगणामध्ये लावायचे ना, म्हणजे आपण जे आपल्या दारासमोर झाडं लावतो तेच झाडं लावायत, खूप असं म्हणजे त्यामध्ये पण वास वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तर मी तशाच पद्धतीने लावलेले आणि माझं कसं पूर्ण घर असं ना वास्तुशास्त्राप्रमाणे नियमाप्रमाणेच असतं. तर त्या तुम्हाला मी डिटेल व्हिडिओ करीलच. झाडांचे पण खूप असे महत्त्व आहे आणि कुठलं झाड लावल्यानंतर काय होतं ते पण खूप असं महत्त्व आहे. मी तुम्हाला ना डिटेलमध्ये व्हिडिओ करीलच. असे पटपट पटपट नारळ सोलत होते, एक दोनच मिनटामध्ये ना नारळ खूप छान अशा पद्धतीने सोलतो आणि अजिबात त्रास होत नाही नारळ सोलायला. तर गटा गट उठण्याचा दिवशी काय करतात ते परड्या वगैरे भरतात ना, मग सकाळचे दोन तीन तास स्वयंपाकामध्ये, मग दहा अकरा वाजता परड्यावाल्या बायका येत असतात, मग त्यांना परड्या वगैरे भरावं लागतात, तेव्हाच आमच्यात नाही का तळी वगैरे भरून मग घट उठतात. आणि सकाळी ते ना दहाच्या आधीचाच कार्यक्रम असतो. आणि आता तर महालक्ष्मीचं मंदिर झाल्यापासून ना त्या मंदिरात पण जातात ना सगळ्या वस्तीवल्या बायका, मग त्यांच्याबरोबर तिकडं महालक्ष्मीच्या मंदिरात पण लई जण असे ताटं घेऊन बसतात परड्या भरायला, मग तिकडं पण जावं लागतं. मग तिकडल्या देवासाठी पण मग मी नारळ सोलत होते, त्यामुळं जास्तीचेच नारळ लागणार होते. मग असंच आधी सोलून ठेवलं ना मग कुठलंच कामाला ना हे होत नाही. मग उद्या तर काय पूर्ण दिवस ना असा थोडंसं स्वच्छता, तर स्वच्छता म्हटलं की आता सणवार आलं की आपण तर दसरा काढलेलाच आहे, पण कसं असा सण असला की झाडून घेणं, पुसून घेणं, असं वाटा वगैरे झाडं असं सारून घेणं, रांगोळी काढायला असं चालू असताना दोन तीन दिवस ना खूप पाऊस होता ना, त्यामुळं वाट्यावरतीच रांगोळी काढत होती. आता जरा सुट्टी दिली पावसाने, काय माहीत आता येतोय काय. पावसाने ना लय अशी नुकसान पण केली, टी व्हीमध्ये बातम्यांमध्ये बघतच असाल इतकी माणसांची नुकसान झाली ना खरंच. गाड्या घोड्या गुरं असे खूप वाहून गेले. असं बघितलं तरी ना अंगावर काटा येतो खरंच. असं कुणाचं होऊ नये, कुणाकुणाच्या तर ना घरातच पाणी गेले आणि असं कन कडधान्यांना धान्यांना असे कोंब आलेत, एकदम असं खायलासुद्धा राहिलं नाही, अंगावरती घालायला कपडा राहिला नाही, अशी परिस्थिती झाली या पावसाने. पावसाची ना अशी इतकी बिकट अवस्था झाली ना खरंच. आणि असं नाही की लांब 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 असं इतक्या जवळसुद्धा असं नगर, आष्टी अशा जवळजवळच्या आमच्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा खूप असं पावसाने ना नुकसान केली. आमच्या भीमा नदीलासुद्धा इतका पूर आला आहे ना, तर कालच्या आज सकाळच्याच बातमीमध्ये सांगत होते ना की एक गाडी वाहून गेली. असं बघितलं तर इतकी भीती वाटते ना खरंच, इतकी भीती. तर असं करून ना सगळे नारळ सोलून झाले, सगळ्या देवांसाठी मोजून ठेवले मी नारळ, तर जेवढे लागतात ना तेवढे नारळ असे सोलून ठेवले. तर हे झाल्यानंतर ना घरात पण थोडीशी स्वच्छता करायची होती.
जे आपले मिक्सरचे भांडे वगैरे असतात, अजून गॅसचे बर्नर वगैरे असतात, ते ना खूप असे काळे मेनचट झालेले असतात खालच्या बाजूने. आणि ना दररोज बघा असे एकदम काळे, आणखीन हे बर्नर आपले असे खराब झालेले असतात. आपले चहाची गाळणी बा एकदम असे त्याचे ना होल बंद झालेले असतात. तर ना छान असे आपण आता क्लीन क्लीन करणार आहे छान असे घरीच लिक्विड तयार करून. तर असा मी ना खराब झालेला दात घासायचा ब्रश घेतला आणि आता सगळ्यात पहिलं ना हे करून दाखवते तुम्हाला एकदम क्लीन. असं लिंबू घेतले मी, तर लिंबाचा रस पिळायचा त्याच्यावरती थोडासा. लिंबाचा रस पिळलाय, जो आपला खायचा सोडा असतो ना तो थोडासा त्याच्यावरती टाकायचा. हे पहा, लगेच त्याच्यावरती असा धूर निघायला चालू होतं. आणि त्याच्यावरती थोडंसं नमक टाकायचं. हे पहा, एकदम असं असं छान त्याने घासून घ्यायचं आपला दात घासाच्या ब्रशने. एकदम क्लीन निघायला मदत होते, एकदम स्वच्छ निघते दोन मिनिटामध्ये. ते आपण दररोजच्या दररोज भांड्यामध्ये घासल्यानंतर ना ह्या साईडला एकदम काळं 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 भांडं होत असतं.
हे पहा, एकदम स्वच्छ निघलं. एकदम क्लीन. हे पहा, एकदम स्वच्छ निघले. हे एक असं मिक्सरच्या भांड्यासाठी एक रेमेडी आहे. हे जे आपले गॅसचे बर्नर असतात ते त्याचे होल एकदम खूप दिवसांनी ना असे ना बंद पडतात, त्यावरती पण आपण आता असेच रेमेडी करणार आहे. असे ठेवून दिले, त्याच्यावरती थोडंसं लिंबाचा रस पिळायचा. जो आपला खायचा सोडा आहे तो त्याच्यावरती थोडा थोडा टाकायचा. एकदम असा फेसायला सुरुवात होती आणि त्याच्यावरती थोडंसं नमक टाकून घ्यायचं आणि एक पाच मिनटं थांबवून घ्यायचं आणि ते असं ब्रशने घासायचं. हे पहा, एकदम काळं काळं निघून जातं आणि त्यातले जे होल असतात ते ना एकदम मोकळे होतात. एक तीन चार दिवसात ना ही रेमेडी करत करत चालायची. आपले गॅसचे जे बर्नर असतात ना ते अजिबात खराब होत नाही. हे पहा, एकदम क्लीन असं निघून गेलं, एकदम त्याचे होल एकदम स्वच्छ झाले आणि क्लीन झाले. हे हे जे आपलं चहाचं गाळण आहे ना ते ना खूप सारखं सारखं आपण चहा गाळून ना खूप असं काळं आणि त्याचे ना होल बंद होतात. मग चहा गाळण्यासाठी ना आपल्याला ना ते लवकर आपला चहा गाळत नाही, त्यासाठी पण ही रेमेडी चांगली आहे. त्याच्यावरती असं लिंबू पिळायचं आणि तुम्ही असं घासून घेतलं तरी चालेल. आतल्या बाजूने पण करायचं आणि त्याच्यावरती थोडासा असा सोडा टाकून द्यायचा दोन्ही बाजूने. हे पहा कसं धूर निघतोय. आणि ब्रशनी छान असं घासून घ्यायचं. जे काही काळं मेनचट झालेलं असतं ना एकदम खराब ते सगळं निघून जातं. ही एकदम क्लीन अशी आपली गाळणी झाली आहे.
हा चपातीचा डबा आहे. सारख्या सारख्या चपात्या ठेवून काय होतं, थोडंसं नाही का असं तेलकट आणि असा वास ना त्याचा चांगला येत नाही. त्यासाठी ना एक तीन चार पाच दिवसांनी ना त्याला असा एक प्रयोग करायचा. हे लिंबू असं सगळीकडे चोळून घ्यायचं, सोडा टाकून घ्यायचा, असं असं घासून घ्यायचं. त्याच्यामध्ये पाणी ओतायचं आणि झाकण लावायचं, असं हलवून घ्यायचं. एक पाच मिनटं ठेवायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचं.
मधले ना गॅसचे बर्नर, आणखीन आपले चहा गाळ्याची गाळणी, असे ना वेगवेगळे आपला चपाती ठेवायचा डब्बा, असे जे काही वस्तू असतात ना बघा ते काळ्या मेनचट होतात. मग ना दोन तीन दोन तीन दिवसात ना मी अशा पद्धतीची ना रेमेडी करत असते, एकदम क्लीन होतात. आपण किती पण साबणाने घासा बघा ते ना निघत नाही. मग ना असं एक सोडा वगैरे लिंबूचा वापर करून असं व्यवस्थित निघतं आणि छान असं त्याला ना अजिबात वास राहत नाही, स्मेल पण चांगला येतो आणि काळे मेनचट पण होत नाही. बघा कडेने ना असं काळं काळं दिसतं, असं बरगट आल्यासारखं. आणि ना चपातीचा डब्बा तर नेहमी स्वच्छ केला ना तर असा अजिबात चपातीचा वास येत नाही. आणि तो माझा लाकडाचाच आहे पण आतमध्ये ना स्टीलचं भांडं आहे आणि त्याला दोन तीन दिवसातून मी एकदम स्वच्छ करत असते. बघा मिक्सरच्या भांड्याच्या पाठीमागं पण खूप अशी घाण झालेली असते. मग ते अशी रेमेडी केली ना तर खूप असं व्यवस्थित दिसतं. आणि मग कसं घरात पण स्वच्छता आणि काळ्या मेनचट बरबट आलेल्या भांडे असे खूप घाण दिसतात. तीन चार तीन चार दिवसात ना असं केलं ना आणि गॅसचे जे बर्नर आहे ते पण असे क्लीन केले ना तर आपला गॅस चालायला पण खूप मदत होते. असे मी नेहमी करत असते आणि ना तुम्ही पण करत चला. तर घरात असे वस्तू ठेवल्या ना असं वास वगैरे येत नाही आपल्या चपातीच्या डब्याचा, मिक्सरच्या मागच्या भांड्याचा. उपवास चालू आहे आणि मुलांची चटुरी जीभ. दोन तीन दिवस आरव म्हटला मला उपवास धरायचेत, मला उपवास धरायचेत, पण कशाचं काय तीन चार दिवस झाले की लगेच वेगळं काहीतरी खाऊ वाटते. दररोज कंटाळा आला त्यांना भेंडी बटाटा वगैरे. मी दररोज ना त्यांना वेगवेगळा स्वयंपाक पण करत होते, पण मुलांचं कसं असतं आपल्याबरोबरच खाणं पिणं चालू असतं. तर ना त्यांनी आज खूप हट्ट केला की आम्हाला केकच पाहिजे. तर खूप कंटाळा आलता तरी पण मी त्यांच्यासाठी केक बनवला संध्याकाळी. आणि हा केक ना संध्याकाळी आठ वाजता बनवते बघा मी. तर देवाची आरती वगैरे सगळं झालं, मी उपवासाचं सगळं करून ठेवलं आणि लगेच मुलं मागं लागली. तर करू वाटत नव्हता, मी दोन दिवसांनी करण म्हटलेलं आता उपवास पण सुटणार आहेत, पण काय कोण ऐकते. मुलांचं कसं त्यांच्या इच्छेप्रमाणेच वागावं लागतं आणि त्यांना खायचं होता आणि खूप दिवसाची इच्छा म्हणजे नाही का कर कर म्हणत होते, पण
एक दोन तीन दिवस खूप असे कामातच गेले, त्याच्यामुळे मी केलाच नाही. पण फायनली ना आम्हाला खायचाच म्हटले, मग केला. आणि व्हॅनिलाचाच केला एकदम सिम्पल असा. फक्त त्यामध्ये ना पल्लवीची इच्छा होती ना कलर टाकायचा, म्हणून मग त्यामध्ये कलर टाकला. प्रेमिक्स घेतली व्हॅनिलाची, त्यामध्ये दोन चमचे मी तेल टाकलेलं, छान पाणी टाकून एकदम पिंक कलरचा कलर टाकून ना एकदम बेटर छान केलं. आणि मुलांना ना हड आकाराचाच केक खायचा होता, म्हणून मग त्यामध्ये ओव्हन ना गरम करायला ठेवलं होता, मग हीट करायला <clears throat> छान असं मिश्रण तयार केलं. चला म्हटलं खुश होतील, कंटाळा पण आला तर त्यांना वेगळं असं खायचा करून, म्हणजे नाही का भेंडी चपाती खायचा. आणि कसं आहे सगळ्यांना दोघा तिघांना उपवास असल्यामुळे ना अशा वेगळ्या वेगळ्या काही भाज्या होत नव्हत्या. आणि जीभ चटुरे असल्यामुळे ना त्यांना असं वेगळं मधनं आधनं चालूच असतं, कप केक हे ते पिझ्झा. तर त्यांना आज केकची आठवण आली, चला म्हटलं आता करूनच द्यावा. आणि त्यांनी दोघांनी ना खूप आवडीने खाल्ला, त्यामुळे ना मग मी म्हटलं चला. आणि पिंक कलर म्हटलं की ना पल्लवी पण खूप आवडीने खाते, त्यासाठी ना म्हटलं चला खाल्ला करू करूनच टाकावा. आणि असा क्रीम वगैरे काही लावत नसते मी, तर मुलांसाठी ना क्रीम वगैरे चांगली नसते ना, मग साधाच केक केला. बाजन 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 मी हात लय गरम आहे.
मला पण दाखव, मला पण दाखव, मला पण दाखव, मला पण दाखव ना, दाखव, हा दाखव ना, हा दाखव.
हे बघ हा
वा, माझं फेवरेट कलर, फेवरेट कलर.
आ
मला उलट करून दे ना आता.
गरम आहे.
गरम आहे ना म्हणून.
गाय झाली ना खायची, कुणाला झाली?
मला तू कधी नाही बनवत.
नाही बनवत?
नाही.
मग आज कुणी बनवलं?
Mamma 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 mamma. मला
गाय झाली म्हणून, नाही तर गार झाल्यावर लय छान लागतं. गार होऊन द्यायचा का?
नाही.
हो तुटला, पण छान झालाय ते ना. हे झालंय काय म्हणतात त्याला, गरम असल्यामुळं. कशाने काढू?
चाकू आहे ना.
नाही नाही ओके, काय नाही होत मला चिटकलं.
उद्या पण केक बनव.
हा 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 हा
आटल्या नाही बनवायचा, काला बनवायचा उद्या. उद्या काला बनवायचा, उद्या आट्या नाही बनवायचा, उद्या काला बनवायचा, काला.
हा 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 गरम असल्यामुळं असं झालं, नाही तर किती छान झालं.
बापरे,
करू का बंद? थांब.
बापड्या बापडा बापड्या बापडा, असं खाल्लं असतं ना मग.
मला दे ना केक.
बंद कर. कसा लागतोय? छान आहे ना? खावा. हां, खातो का? अरे ते आवडला का तुला? आवडला का?
आला दे मला जरा पलवी.
पल्लवी, येस, सॉरी. छान आहे ना? खावा आता, एन्जॉय.